नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बघतोय. तर इथे ज्या silk thread च्या किंवा कॉटन थ्रेडच्या बँगल्स बनवतात तर त्या कशा बनवतात आणि त्यासाठी काय मटेरियल लागतं, त्याची प्राइस काय आहे, ते तुम्हाला कुठे मिळेल आणि सध्या ह्याची मार्केटमध्ये काय डिमांड आहे, तर हे सगळं आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर इथे मी आज बनवलाय मोरपंख डिझाईनचा एक सेट, जो की दोन सहा कटमध्ये आहे आणि हा दोन्ही हातात तुम्ही घालू शकता. ह्याच्यामध्ये चार सिंगल आणि एक त्याच्यात मोठी आणि दुसरी अशी मोठी, अशा दोन हातात तुम्ही सेट करून घालू शकता. अशी पूर्ण आहे. मी तुम्हाला एकाच हातात घालून दाखवलंय. तर हे कशा बनवायच्या ते आता बघूयात. तर अशा प्लॅस्टिकच्या बँगल्स तुम्हाला बाजारातनं मिळतात. तर या प्लॅस्टिकच्या बँगल्समध्ये बऱ्याच व्हरायटी असतात. अगदी छोट्या साईजपासून दोन बाय दोन ते दोन बाय आठ तर इथपर्यंत आप तुम्हाला मिळतात. आणि ह्याच्यामध्ये कट असतात. कट म्हणजे आता ही तुम्हाला सिंगल बांगडी एक दिसतेय, तशीच डबल असते आणि तशीच एक मोठ्या आकाराची सुद्धा असते. तर तुम्हाला जो साईज हवाय तो तुम्ही त्यामध्ये बघून घेऊ शकता. कधी कधी बॉक्सेसच्या वर दिलेले वेगळं असतं आणि आतमध्ये वेगळं असतं. साधारण त्याची बारा डझन म्हणजे बारा बांगड्या एक डझन अशी पूर्ण बॉक्स येते. तर इथे मी कॉटन थ्रेड जे तुम्हाला दाखवला त्यापासून हे पूर्ण बांधून घेतले. जवळजवळ सात ते आठ स्ट्रिंग एकत्र करून आपल्याला ही पूर्ण बांगडी गुंडाळून घ्यायची आहे. तर बांगड्या कशा गुंडाळायच्या ह्याच्यासाठी वेगळा व्हिडिओ आहे, तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शन मध्ये देईन, त्याच्यामधनं तुम्ही त्या बँगल्स बघू शकता. तर त्या गुंडाळून त्याच्यानंतर आपण त्याच्यावर काही काम करायचंय, जसं की कुंदन चिकटवायचे किंवा एम्ब्रॉयडरी आहे हाताने केलेली. तर अशा प्रकारे त्याच्यावर आपण जे हवं ते काम करू शकता. आज आपण इथे गोटापट्टीच्या बांगड्या बघतोय. goptipatti, कुंदन आणि मिरर यापासून आपल्याला या बांगड्या ज्या आहेत त्या डेकोरेट करायच्या आहेत. तर इकडे मी छोट्या स्क्वेअर आकाराची मिरर्स चार ठिकाणी चिकटवून घेतल्यात. या चिकटवताना एक लक्षात घ्या, आपण पहिली मिरर जिथे चिकटवतो त्याच्याबरोबर अपोजिट साईडला दुसरी मिरर आणि त्याचा मध्य काढून आपल्याला दोन बाजूला दोन मिरर चिकटवायचे आहेत. म्हणजे आपण चार मिरर एकदम सारख्या अंतरावर तुम्ही या काढू शकता. किंवा असंही जमत नसेल तर सरळ त्या आकाराचा एक राऊंड आपल्याला गोलाकार कागदावर कापून घ्यायचा आणि मग त्याचे चार भाग करून आपण त्याचा मध्य काढू शकतो. अशामुळे काय होतं की आपल्याला एक्झॅक्ट त्याची सेंटर जी आहे ती मिळते. तर असं मी चार ठिकाणी हे चार लावून घेते आणि शेजारी त्याला दुसरा जो सिंगल बँगल आहे तर त्याचा ग्रीन कलर आहे, तर त्या ग्रीन कलरचा कॉटन दोरा आहे तो त्याच्या भोवतीने मी गुंडाळते, म्हणजे त्या मिररला एक छान लुक येईल आणि मिरर एकदम उठावदार दिसेल.
आता ही मिररवर आपण जेव्हा दोरा गुंडाळतो तेव्हा आपल्याला ती जी बँगल आहे ती सर्क्युलर मोशनमध्ये फिरवायची आहे, म्हणजे तो जो दोरा आहे तो बरोबर त्याच्याभोवती फिरतो. जशी मी इथे स्क्वेअर मिरर घेतली तशीच तुम्ही रेक्टँगल घेऊ शकता, राऊंड घेऊ शकता, डिपेंड्स ऑन you. फक्त ती मिरर ही तुमच्या बँगलच्या साईजपेक्षा मोठी नसावी, म्हणजे ती त्याच्याभोवती आपण काहीतरी काम करू शकतो. जसे मी इथे दोरा लावला त्याऐवजी तुम्ही गोल्डन मणी लावू शकता, त्याच्यानंतर खड्यांची जी माळ येते ती लावू शकता, मोत्यांची माळ लावू शकता. तर अशा प्रकारे तुमची जी आयडिया आहे, कल्पना आहे त्याच्यानुसार तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या बँगल्स तयार करू शकता. आणि ह्यामध्ये ह्या बांगड्या मिळतात कुठे, तर नेहमी मी पत्ता देत असते, आताही पत्ता देते. त्या बांगड्या पुण्यात रविवार पेठ येथे तुम्हाला आरामशीर मिळून जातात. रामसुख मार्केट म्हणून आहे, जे कोणी पुण्यात राहतात त्यांनी तिथनं नक्की घेऊ शकता. आता मी या मिरर लावून झाल्यात, आता त्याच्यावरती आपण goptipatti लावणार आहोत. गोटापट्टीमध्ये खूप सारे डिझाईन्स आणि प्रकार येतात. मी इथं गो गोल्डन कलरची सिंगल पट्टीची goptipatti घेतली आहे. यामध्ये डबल पट्टीची सुद्धा येते, सिल्वर मध्ये येते, किंवा आता माझ्याकडे goptipatti आणि बाजूची बॉर्डर आहे, विदाऊट बॉर्डरची सुद्धा येते. तुम्हाला जी घ्यायची असेल ती घेऊ शकता. तर इकडे साधारण मी एक फूट आकाराची ही कापून घेतली आहे बंडलमधनं आणि ती एका पॉइंटला आपण आतमध्ये चिकटवून घ्यायची आहे. ही सहजासहजी लगेच चिकटत नाही, कारण मग फॅब्रिक ग्लूचा थोडासा डॉट टाकून मी तिथे दाबून धरलंय. तुम्ही बघू शकता जेव्हा तो दाब मी सोडते तेव्हा ही निघून येते, त्यामुळे खूप वेळ आपल्याला ही दाबून धरावी लागते एका बोटाने. हवं तर तुम्ही दाबून सोडू शकता, मग दुसऱ्या बँगलचं कामही करू शकता. तर इथं मी पूर्ण तुम्हाला बँगल गुंडाळून दाखवतेय. सारख्या आकाराने गुंडाळायचा प्रयत्न करा, बरोबर त्याचं अंतर हे सारखं असू देत, म्हणजे जेव्हा आपण ती पूर्ण सेटमध्ये घालतो तेव्हा ती बँगल खूप छान दिसते. जशी आपण ही बँगल करतोय मोठी, तर तशीच अजून एक मोठी बँगल आपल्याला करायची आहे. तर इथे मध्ये कुठेही ग्लू न लावता आपल्याला ही पूर्ण goptipatti गुंडाळून झालेली आहे. सुरुवातीला आणि शेवटी अशा दोन ठिकाणी आपल्याला हे ग्लूने लावून घ्यायचंय आणि थोडंसं वाळायला ठेवायचंय. फॅब्रिक ग्लू वाळायला थोडा वेळ लागतो. तर आता आपली ही पूर्ण जी बँगल आहे ती गुंडाळून झाली आहे. अशी बँगल एक सिंगल सुद्धा तुम्हाला घालता येते. मला मागे एक ऑर्डर आली होती ज्याचे मी क्लिप शेवटी ऍड केलेत. कडे म्हणून त्या मॅडमनी ऑर्डर केले होते, फक्त एकच सिंगल एका हातात त्यांना घालायची होती. प्राजक्त डिझाईनच्या बँगल्स त्यांनी ऑर्डर केल्या होत्या आणि प्राजक्त डिझाईनचीच साडी त्यांच्याकडे होती. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही सिंगल देऊ शकता. बऱ्याच जणांना ताई असं सांगतात की या बँगल्स माझ्या जात नाहीत, मी बऱ्याच बनवते. तर त्यामध्ये खूप व्हरायटी तयार करून ठेवा आणि खूप स्टॉक पण करून ठेवू नका, कारण प्रत्येक कस्टमरची ऑर्डर ही वेगळी असते, कलर वेगळा असतो आणि जेव्हा त्या ऑर्डर करतात तेव्हा तुमच्याकडे बनवण्यासाठी जर स्टॉक नसेल तर पंचायत होते. त्यामुळे बेसिक डिझाईन्स दाखवायला तुम्हाला करून ठेवणं भागच आहे जर, जर तुम्ही ज्वेलरीच्या व्यवसायात असाल तर. यासाठी मी एक रिकमेंड करेन, इंस्टाग्रामवर ताशा क्राफ्ट या नावाने एक अकाउंट आहे. तर Tasha craft, T double A S H A C R A F T, मी त्यांना खूप दिवस झाले फॉलो करते आणि त्यांचा स्वतःचा खूप मोठा सेटअप आहे. फक्त बँगल्स विकतात ते आणि प्रचंड मोठा त्यांचा व्यवसाय आता आहे. दिवसाला हजारोनी बँगल्स त्यांच्या जातात. असं नाही की आपल्याही तशाच जातील, त्यांच्याकडे त्यांचं नेटवर्क खूप आहे, फोटोग्राफी आहे, सोशल मीडियाला ते खूप काही टाकतात. पण त्यांच्या ज्या पोस्ट आहेत तर तुम्ही नक्कीच बघा ते कशा तयार करतात, कसे क्रिएशन आहे पोस्टचं, फोटोग्राफी कशी करतात, हे शिकण्यासारखं आहे. आणि जे नवीन नवीन शिकता येईल अशा ह्याच्यातनं ते शिका. एम्ब्रॉयडरी खूप छान करतात. आणि या बँगल्स करताना तीन प्रकारे केल्या जातात बेसिकली. आता मी जी केली आहे ती कॉटन थ्रेड पासून केली आहे, तुम्ही silk thread पासून करू शकता. त्याच्यानंतर आपले जे ब्लाऊज पीस येतात, कॉटनचे पाहिजेत पण ब्लाऊज पीस येतात, त्याचे स्ट्रिप्स कापून सुद्धा त्या गुंडाळून त्याच्यावर आपण हे काम करू शकतो. तर अशा वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला बँगल्स गुंडाळता येतात. काही जण डी I Y मध्ये काचेच्या बांगड्या एकमेकाला चिकटवून अशा मोठ्या बांगड्या केलेल्या दाखवतात. ते जरी डी I Y म्हणून स्वतःसाठी वापरण्यास ओके असलं तरी पण हे सेलिंगसाठी ओके नाहीये, कारण त्या काचेच्या बांगड्या नंतर तुटतात आणि हे सगळं क्रिएशन वाया जातं. कारण या बँगल्स आपण देताना फार ह्याची कॉस्ट जास्त जाते, त्यामुळे कारण हे सगळं कुंदन, त्याच्यानंतर टिकल्या वगैरे हे सगळं महाग असतात. आता मी जे लावतीये त्या बारीक टिकल्या आहेत, गोल्डन त्याला बाजूने कव्हर असतं आणि हे सुद्धा पॅकेटमध्ये मिळतात तुम्हाला. वेगवेगळ्या कलरचे वेगवेगळ्या सायझेसचे पॅकेट ह्याच्यामध्ये खूप मिळतात. तर ज्याची ज्वेलरीची मटेरियलचे दुकान आहे तिथे हे मिळून जातात. आणि असे हे जे सिंगल बँगल्स आहेत त्याच्यावर लावायला तुम्ही सलग पण लावू शकता किंवा अंतरा अंतराने लावू शकता. फक्त इथं एक थोडंसं लक्षात घ्या की जेवढी आपली बँगल आहे त्याच्या बाहेर हे कुंदन फारसे येऊ देऊ नका, नाहीतर ते टोचू सुद्धा शकतात हातात घातल्यावर आणि ते निघू सुद्धा शकतात, कारण फार हँडलिंग त्याचं योग्य नाहीये. म्हणून जेवढ्या त्याच्या मापात बसतायत तेवढ्याच आपण त्या लावल्या तर छान दिसतात. अशा प्रकारे माझा सेट तयार झालाय. आपण चार सिंगल आणि दोन मोठ्या बांगड्या घेतलेल्या आहेत. दोन सहाचा गाळा आहे. याची ऑर्डर घेताना मात्र गाळा कितीचा आहे विचारून घ्या. कधी कधी गाळा मोठा असतो, बायकांचा दोन आठ सुद्धा असतो, त्यांना या बसत नाहीत. पण दोन चारच्या बाईला दोन सहाचा गाळा नक्कीच बसतो, कारण आपण त्याला रॅपिंग पण केलेलं असतं. आता आपण स्क्रीनवर ज्या बँगल्स बघतोय त्या silk thread पासून बनवलेल्या आहेत आणि त्या पण खूप छान दिसतात. या दोन बांगड्या प्रत्येकी असं आहे. आता मी जो कट घेतला होता त्यापेक्षा लहान कट हा आहे.
आणि दोन चारच्या बांगड्या आहेत या. तर या पण छान दिसतात. प्रत्येक साडीवर तुम्ही हातात एक एक घालू शकता. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे ट्राय करून बघा आणि नक्की तुम्हाला यामध्ये यश मिळेल, कारण हे सध्या खूप trending मध्ये. आणि आज जसे मी कडे म्हटले होते सिंगल सिंगल तसे ऑर्डर केलेले आहेत. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.